नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे कोहळ्याचे बोंड आणि ही रेसिपी महारा महाराष्ट्रामध्ये विदर्भात तर भरपूर फेमस आहे आणि जर तुम्हाला माहीत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, जर ज्यांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि सर्वांसाठीच हा व्हिडिओ आहे. तर इथे पहा, माझ्याकडे कोहळं होतं, मी त्याला छान असं त्याची पाट जी आहे ती सोल काढून घेतलेली आहे आणि त्याचे काप करून त्याला कुकरमधून वाफवून घेतलेलं आहे. कोहळ्याला एका शिट्टीमध्ये कोहळं वाफून जातं, थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही. त्यानंतर त्याला काढून असं कुस्करून घेतलेलं आहे. इथे गूळ घेतलेला आहे, गुळाचं पाणी केलेलं आहे. पाणी पण खूप नाही करायचं, बस गूळ विरघळला पाहिजे असं थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर एक पाव कोहळं होतं, त्याला मी एक पावच गूळ घेतला आहे, कारण थोडं गोड लागतं आपल्याला, त्यामध्ये आपल्याला कणिक पण टाकायची असते गव्हाची, त्यामुळे थोडं गोडसरच हवं ते. तर इथे मी कणिक घेतली, त्यामध्ये थोडा ओवा टाकलेला आणि त्यामध्ये टाकलेला आहे मी थोडीशी तीळ. जेव्हा आपण तळतो ना तेव्हा खूप सुंदर अशी वर तीळ दिसते त्यामध्ये आणि टेस्टला पण छान लागते. आणि हे जो कोहळं होतं आपण शिजवून कुस्करून घेतलेलं होतं ते पण टाकायचं आहे आणि याला करायचं आहे छान असं मिक्स. अशा पद्धतीने पूर्ण कोहळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे गुळाचं पाणी होतं त्यामध्ये मी वेलची पूड पा टाकून घेतलेली होती आणि आता आपल्याला हे गुळाचं पाणी थोडं थोडं गाळून अशा पद्धतीने या कणकीमध्ये मिक्स करायचं आहे. आणि गुळाचं पाणी असल्यामुळे त्याला गाळणं गरजेचं आहे, नाही तर गुळामध्ये कसं थोडंसं काही कचरा वगैरे असतो, त्यामुळे अशा पद्धतीने ते गाळून घ्यायचं आणि थोडं थोडं टाकायचं. पण थंड झाल्यावर एकदम गरम गरम गुळाचं पाणी नाही टाकायचं, थंड होऊ द्यायचं गार, त्यानंतर करायचं. त्यानंतर असं लाग लागते लागते जेव्हा जेवढं तुम्हाला कणकीला थोडं थोडं लागेल, आता इथे तेवढं तेवढं असं गुळाचं पाणी टाकायचं. आणि इथे पहा, मी जी कणिक घेतलेली आहे ती एक वाटी घेतलेली आहे, जास्त घ्यायची नाही, कारण जास्त जर तुम्ही कणिक घेतली तर मग त्याचा फ्लेवर लागणार नाही, त्यामुळे आपल्याला जास्त कणिक घ्यायची नाही. एक पाव मी इथे गूळ घेतला, एक पाव मी इथे कोहळं घेतला आहे आणि एकच वाटी मी आणि एकच वाटी कणिक घेतलेली आहे. त्यानंतर इथे सगळं मिक्स करून झालं की याला एक पाच दहा मिनिट तरी असं छान भिजत ठेवून द्यायचं आहे. आणि इथे पाहू शकता छान हे मुरलेली आहे कणिक, यामध्ये वरून एक्स्ट्रा पाणी वगैरे घालायचं नाही आणि तेलामध्ये छान हे बोंड अशा भज्यांसारखे तळून घ्यायचे. तुम्ही चमच्यानी किंवा हाताने पण असे तळून घेऊ शक करून घेऊ शकता. आणि छान असे लालसर असे तळायचे आहे, पांढुरके पिवळट असे तळायचे नाही भज्यांसारखे, एकदम असे लाल लाल असे तळायचे आहे. आणि अशा पद्धतीने मी सगळं इथे जे बोंड आहे हे तळून घेते.
आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये कोहळं भरपूर येतं या सीझनमध्ये, त्यामुळे भरपूर असे कोहळं स्वस्त पण असतं, त्यामुळे तुम्ही घरी आणून करू शकता. एकदम पौष्टिक अशी ही बोंडांची रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत राहा Easy Cooking with supriya.